नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर नवीन विषय घेऊन येत आहोत. आपण हा रस्ता पाहू शकता. हा रस्ता हा कोणत्या खेडेगावातला रस्ता नाही, तर आपण बघत असलेला हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग आहे, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग. आणि या महामार्गावरती 2016 साली सावित्री पुलावरती अपघात झाला होता आणि या वेळेला नवीन ब्रिज उभारणी करिता एक ठेकेदाराची नेमणूक करण्यात आली आणि या ठेकेदाराच्या माध्यमातून सावित्री पूल हा अत्यंत कमी कालावधीमध्ये तयार करण्यात आला. परंतु याच ठेकेदाराला जो पूल आहे त्या पुलाच्या अलीकडचा व पुलाच्या पलीकडचा असा भाग हा रस्त्याचा जो आहे तो करण्यास सांगितले होते आणि त्याच्या टेंडरमध्ये देखील तसंच लिखित आहे. परंतु असे असताना सुद्धा त्यावेळचे असणारे जे काही प्रशासकीय अधिकारी असतील, महामार्गाचे अधिकारी, त्यांनी या ठेकेदाराकडून या रस्त्याची उभारणी ही चांगल्या क्वालिटीची, चांगल्या दर्जाची करून घेणं अपेक्षित होतं. परंतु तसे न करता या ठेकेदाराने इथे या ठिकाणी मलमपट्टी लावून जाण्याचा प्रयत्न केला आणि तो ठेकेदार गेल्यानंतर आता 2021मध्ये या ठेकेदाराची मुदत संपलेली आहे. आता हा संबंधित ठेकेदार जो आहे या कामाला जबाबदार नाही असं या टेंडरमध्ये म्हटलं गेले. मग या कामाला जो ठेकेदार जर आता बांधील नाही तर मग नेमकं हे काम करणार कोण, हा मोठा प्रश्न आता समोर आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहत आहात या रस्त्यावरती दैनंदिन हजारो वाहनांची वाहतूक सुरू आहे आणि या वाहनांना मात्र या खड्ड्यांचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी अपघात होण्याची देखील दाट शक्यता निर्माण झालेली आहे. असे असताना सर्व महामार्गाचे जे काय अधिकारी आहेत ते अधिकारी मात्र सुस्त असल्याचे आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि अगदी नितीन गडकरी साहेब, तुमचं अभिनंदन देखील करायला पाहिजे की जर केंद्रीय मंत्रिमंडळात कामकाजात बघितलं तर आपला एक नंबर येतो, परंतु आमच्या कोकणवासियांनी असं काय केलंय की त्यांना हे दिवस हे बघावे लागतायत. आमचे कोकणवासीय गाड्यांचा टॅक्स भरत नाहीत का? आमचे कोकणवासीय आयात झालेल्या सर्व जे काही जीवनावश्यक वस्तू असतील, राहणीमानातल्या वस्तू असतील, ह्याचा टॅक्स भरत नाहीत का? मग नेमकं कोकणवासियांवर ही वेळ काय येते? कोकणामधील असणारे जे संबंधित अनेक मंत्री असतील, आमदार असतील, हे वारंवार या रस्त्याने प्रवास करत असतात, परंतु यांना देखील आजपर्यंत हे रस्त्याची अवस्था दुर्दशा झालेली यांना देखील कधी बघायला पाहावयास मिळाली नाही का? त्यांनी या संबंधित अधिकाऱ्यांना का नाही आदेश दिले की बाबा ह्या रस्त्याची परिस्थिती अशी अपघातग्रस्त झालेली आहे, तर या रस्त्याची जी काही डागडुगी जी आहे ती करण्यात यावी. या संबंधित मंत्री आपल्या कोकणातले असतील, आमदार असतील, याच रस्त्याने ये जा करत असतात, परंतु यांना संवेदनशीलता मात्र अजिबात राहिलेली नाही असं एकंदरीत दिसून येतंय. हाच विषय जर का मराठवाड्यामध्ये असता, विदर्भामध्ये असता, तर मात्र ही परिस्थिती राहिली नसती. अशी एकंदरीत हे चित्र आपल्यासमोर आणत आहे. आज आपण महामार्ग अधिकारी जे आहेत महामार्गाचे, तर त्यांना आपण आवाहन करतोय की हा जर रस्ता 2 दिवसामध्ये ह्या रस्त्याची जर का डागडुजी केली नाही, ह्या रस्ते जर का बुजवले नाही, तर मात्र आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ आणि मात्र हे खड्डे भरण्यास आपल्याला भाग पाडू. धन्यवाद.